ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रहार जनशक्तीचे ताकारी म्हैशाळ उपसा सिंचन कार्यालयासमोर आंदोलन, पत्रा घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी. मिरज तालुक्यातील बेडग, म्हैसाळ, नरवाड, लांडगेवाडी पंपगृहावरील बसवलेल्या पत्रा घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी आज ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे.
तब्बल 1 कोटी 80 लाख रुपयांचे पत्रे बसवण्यात आले आहेत. हे पत्रे अत्यंत निकृष्ट दर्जाचे व एस्टिमेटनुसार काम करण्यात आलं नाही. त्यामुळे सदर कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यासाठी कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनात परशुराम बनसोडे, गौतम कांबळे, सोमलिंग कांबळे, वसंत मगदूम, परशुराम परीट, पोपट माने आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन पंपघरावरील बसलेल्या पत्र्याची घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत या पत्रा घोटाळ्याची चौकशी होत नाही तोपर्यंत या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू राहणार आहे. तब्बल 1 कोटी 80 लाख रुपयाचा पत्रा घोटाळा झालेला आहे. त्यामध्ये बेडग टप्पा क्रमांक 1, म्हैसाळ टप्पा क्रमांक 2 आणि टप्पा क्रमांक 3 आणि टप्पा क्रमांक 4 असे चारही टप्प्यावरील जे पंपघरावरील पत्रे डुप्लिकेट पत्र्यांचा वापर झालेला आहे, त्यामध्ये एस्टिमेटप्रमाणे काम नाही. त्यामुळे तत्काळ या कामाची चौकशी करण्यासाठी आज आम्ही ताकारी म्हैसाळ योजना कार्यालयासमोर या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन चालू केले आहे. या प्रकरणी योग्य ती चौकशी कमिटीमार्फत चौकशी न झाल्यास व चौकशी न केल्यास पुढील काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्याचा इशारा आम्ही देण्यात आले आहे.